रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोकरे ग्रामपंचायत हद्दीतील पाणंद रस्ते तातडीनं करावेत, अन्यथा तहसीलसमोर आंदोलनाचा ब्लॅक पॅन्थरचा इशारा. कोकरे तालुका चंदगड ग्रामपंचायत हद्दीतील पाणंद रस्ते तातडीनं खुले करून शेतकरी व स्थानिक नागरिकांच्या विकासाला गती द्यावी, अन्यथा तहसील कार्यालयासमोर आंदोलन करणार असल्याचा इशारा ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं देण्यात आला आहे. याबाबतचं निवेदन तहसीलदार राजेश चव्हाण यांना देण्यात आलं आहे.
निवेदनात म्हटले आहे की कोकरे ग्रामपंचायत हद्दीत गेल्या अनेक वर्षापासून अस्तित्वात असलेले पाणंद रस्ते बंद झाल्याने शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, औत, शेतीच्या अवजारे नेण्यास मोठी अडचण निर्माण होत आहे. रस्ते नसल्याने काही शेतकऱ्यांनी शेतीच कसणं बंद केलं आहे. गावाला लागूनच असलेले जवळपास 10 एकराचे सातेरी नावाचे शेत केवळ पाणंद रस्ता नसल्याने अनेक वर्षापासून पडून आहे. या शेतीच्या उत्पन्नातून वर्षभर गावच्या देवस्कीची कामे चालतात. तसे नदीकाठी असलेली सुपीक शेतीही काही शेतकऱ्यांनी पड टाकली आहे. तर अडुरे ते म्हारकी मार्गे नदीकाठाकडे जाणारा पाणंद रस्ता अर्धवट केल्याने मागासवर्गीय शेतकऱ्यांची अडचण झाली आहे. संबंधित पाणंद रस्त्याची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने अंमलबजावणी करावी, अन्यथा सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन करणार असल्याचे निवेदनात म्हटलं आहे. यावेळी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई, दौलत कारखान्याचे माजी संचालक शेखर गावडे, सामाजिक कार्यकर्ते अशोक पेडणेकर, कोकरचे माजी सरपंच नारायण किरमटे, तालुकाध्यक्ष दीपक कांबळे, विकी कांबळे, परशुराम कांबळे आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे.